नमस्कार, मी राणी पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या Prabhas Kitchen या चॅनलमध्ये. झटपट आणि घरच्या साहित्यात होणाऱ्या रेसिपींसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ खास महिला दिनानिमित्त आहे. प्रत्येक स्त्री ही सुपरवुमनच असते आणि म्हणूनच आजची ही गोड रेसिपी खास तिच्यासाठीच आहे. चला तर सुरुवात करूयात. आज आपण narali vadya बनवतोय. आता यासाठी मी एक वाटी नारळाचा खव घेतलेला आहे. आता काही जणींकडे वेळ नसतो तर तेव्हा नारळाच्या फोडींचा काळसर भाग काढून मिक्सरवर तुम्ही फिरवून घेऊ शकता. एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी गॅसवर मंद आचेवर ठेवलेला आहे. समप्रमाण म्हणजे एक वाटी साखर घालून घेतलेले आहे आणि त्यामध्ये लगेचच नारळाचा खव घालून छान दोन ते तीन मिनिटं आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं परतून झाल्यावर आपल्याला खाली लागू न देता हे मिश्रण सारखं ढवळत यामध्ये मी इथे तूप घातलेलं आहे. तर इथे तुम्ही डालडासुद्धा घालू शकता. आता पुन्हा हे मिश्रण आपल्याला छान असं एकजीव करायचं आहे. तर आता इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटांनी मी यामध्ये आता थोडंसं दूध घालून घेणार आहे. हे दूध साधारण कोमटच आहे. आता दूध यासाठी घालायचं आहे कारण की आपल्या ज्या ह्या वड्या आहेत त्या पांढऱ्या शुभ्र आणि मऊसूत अशा छान होतात. आता दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा मी स्वादासाठी इथे वेलची पूड घालून घेतलेली आहे. आता हे मिश्रण पुन्हा आपल्याला घट्ट होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर पाच ते सहा मिनिटं मी सतत इथे मीडियम आचेवरती गॅस ठेवलेला आहे आणि मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता इथे थोडंसं keshar मी घातलेलं आहे, नाही घातलं तरीसुद्धा ह्या वड्या छानच लागतात. तर घट्टसर गोळा झाला, गॅस बंद करून घेतलाय. इथे ताटाला तुपाचा हात लावून घेऊयात आपण आणि यामध्ये आता आपण जे केलेले मिश्रण आहे ते पटकन यामध्ये काढून घेऊयात. आता ह्या मिश्रणाला पेल्या किंवा वाटीच्या साहाय्याने असं दाब देत देत आपल्याला हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. आता बघू शकता हीच प्रक्रिया तुम्हाला सुद्धा करायची आहे. आता यावरती मी आवडीनुसार सुकामेवा घालून घेणार आहे आणि पुन्हा एकदा त्याच वाटीच्या साहाय्याने आपल्याला पुन्हा थोडंसं हलकं इथे दाब द्यायचा आहे, म्हणजे जो आपण सुकामेवा घालतो तो त्यामध्ये चिकटला जातो. तर या पद्धतीने तुम्ही करायचं आहे आणि इथे आपल्या गोड अशा नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला चाकू किंवा सुरीच्या साहाय्याने इथे ह्या वड्या हव्या त्या आकारात शेप करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी चौकोन इथे आकार दिलेला आहे वड्यांना. तर आपली आजची जागतिक महिला दिन विशेष गोड स्वादिष्ट नारळाची वडी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा सर्व महिला वर्गाला माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.